मुसळधार पावसामुळे Mumbai सह आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. या खड्ड्यांमुळे दररोज अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय. तर खड्ड्यांमुळे रस्ते वाहतुकीचा वेगसुद्धा मंदावत असल्याने कामावर पोहोचण्यात उशीर होतो. साधारण रस्त्यावरील खड्डे आणि रडगाणं हे सर्वसामान्य चाकरमान्यांसाठी काही नवीन नाही. पण या खड्ड्यांच्या मार्गातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः प्रवास केला आहे. विशेष म्हणजे शिंदेंच्या या प्रवासावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने टीका करत मुख्यमंत्र्यांचा लाडका खड्डा असा टोला त्यांना लगावला आहे. तर पाहूयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या मार्गावर प्रवास केला आणि राष्ट्रवादीने केलेल्या टीकेत नेमकं काय म्हटलंय. राज्यभरातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या प्रश्नावर सर्वसामान्य नागरिक हैराण झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना Bhiwandi Nashik महामार्गावरील खड्ड्यांचा सामना करीत प्रवास करावा लागला. मुख्यमंत्र्यांच्या याच खड्डेमय प्रवासावरून राष्ट्रवादी काँग्रेसने खरमरीत शब्दात टीका केली आहे. मुख्यमंत्र्यांनाच खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागत असेल तर सामान्य जनतेचं काय, असा सवाल त्यांनी उपस्थित करत मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला खड्ड्यातून प्रवास करावा लागल्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. या पोस्टरवर मुख्यमंत्र्यांचा लाडका खड्डा असं सुद्धा लिहित त्यांच्यावर टीका केली आहे. राष्ट्रवादीने ट्विट करत शिंदे सरकारवर टीका केली आहे. मुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनाच Bhiwandi Nashik महामार्गावरील खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागत असेल तिथे सर्वसामान्य जनतेचं काय? ढिसाळ राज्यकारभार करणाऱ्या महायुती सरकारला राज्यातील जनता धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मुख्यमंत्र्यांवर टीकेची झोड उठवली आहे. मात्र राज्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या साम्राज्याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.